नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सायली आणि अर्जुन विचार करत असतात. तर आता सायली विचार करते आणि अर्जुनला म्हणते, महिपत शिकरेच्या वागण्याचा जितका मी विचार करते तेवढं मला सगळं काही विचित्रच वाटत आहे. आता मात्र अर्जुन सायलीला प्रश्न करत म्हणतो, म्हणजे? तर सायली म्हणते, म्हणजे बघा ना, महिपत शिकरेसारखा खुनशी माणूस ज्याचा त्याच्या मुलीवर जीवापाड जीव आणि त्या मुलीसाठी तो काही करू शकतो आणि म्हणूनच साक्षीसाठी त्याने आश्रमावर लक्ष ठेवला, आश्रम मिळवण्यासाठी त्याने प्रयत्न केले. एवढंच काय तर या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अडकवण्यासाठी मधुभाऊंवर खुनाचा आरोपही झाला. आता सायलीला ते सर्व क्षण आठवत असतात ज्या प्रकारे महिपत शिकरेने ती जमीन घेण्यासाठी, तो आश्रम विकत घेण्यासाठी भरपूर पैसे मोजायलाही तयार झालेले असतात. तरीसुद्धा मधुभाऊ म्हणालेले असतात, ही फक्त वास्तू नाहीये तर माझ्या बायकोची शेवटची इच्छा आहे आणि ती तुम्ही विकत घेण्याचा प्रयत्न करत आहात आणि ते कधीही शक्य होणार नाही. आणि म्हणूनच महिपत शिकरेंनी विलासला आश्रमात पाठवलं होतं आणि ज्यावेळी विलासचा खून झाला त्यावेळी या सगळ्याला मधुभाऊंना आरोपी समजण्यात आलं आणि मधुभाऊंनीच तो खून केला आणि म्हणूनच मधुभाऊंना जेल करण्यात आली. हे सगळं काही महिपत शिकरेने मुद्दामहून घडवून आणलं होतं. जे मधुभाऊंनी केलंच नाही त्या सगळ्याची शिक्षा मधुभाऊंना भोगावी लागलेली होती. हे सगळं काही महिपत शिकरेने आपल्या मुलीसाठी केलं होतं. आता सायलीला ते सर्व क्षण आठवतात. तर आता सायली अर्जुनला प्रश्न करत म्हणते, आणि इतकं सगळं करूनही साक्षी मेली हे ज्यावेळी महिपत शिकरेला कळालं त्यावेळी महिपत शिकरे शांत राहिला. अर्जुन म्हणतो, म्हणजे? सायली म्हणते, म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की जर महिपत शिकरे आपल्या मुलीसाठी काही करू शकतो, तोच महिपत शिकरे साक्षीचं ज्या बाईसोबत जेलमध्ये भांडण झालं होतं आणि ज्या बाईमुळे साक्षीचा जीव गेला त्याला त्याने काहीच कसं नाही केलं, म्हणजे अजूनपर्यंत महिपत शिकरेने तिला जिवंत कसं काय सोडलं? अर्जुन म्हणतो, या गोष्टीचा मीही विचार केला, पण एक गोष्ट असेल की ज्यावेळी महिपत शिकरेला कळालं की ती बाई जेलमध्ये आहे, ती आपल्या हाती लागणार नाही आणि म्हणूनच कदाचित महिपत शिकरे शांत राहिला असेल आणि म्हणूनच त्याने काही हालचालही केली नसावी. तर सायली म्हणते, नाही, त्याने काहीच हालचाल केली नाही, हीच गोष्ट मला खटकते. आता अर्जुन सायलीच्या बोलण्याचा विचार करू लागतो. सायली म्हणते, म्हणजे बघा ना, महिपत शिकरे आपल्या मुलीचा जीव गेला आहे तरी सुद्धा शांत राहिला आणि त्या सगळ्या गोष्टीच्या मागे न लागता किंवा तिला काही त्रास न देता त्याने उलटच केलं. त्याने तर त्या लोखंडेंना आपल्या घरी पाठवलं माझे खोटे आई वडील म्हणून. आता सायलीला ते सर्व क्षण आठवतात. ज्यावेळी लोखंडे घरी आलेले असतात त्यावेळी सायलीला ते आपले खरे आई वडीलच वाटलेले असतात आणि तसं लोखंडेंनी नाटकही केलेलं असतं. परंतु ज्यावेळी सायली या सगळ्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी लोखंडेंना तिचा ड्रेस दाखवते तेव्हा मात्र लोखंडे गडबडतात आणि म्हणतात की हो हो हा ड्रेस तर मीच शिवला आहे. परंतु मैनावती म्हणालेले असतात की हा ड्रेस बाबांनी शिवलाच नाहीये. सायलीने लोखंडेंचं सत्य ओळखलेलं असतं आणि त्यांना घराबाहेर काढलेलं असतं. हे सर्व क्षण सायलीला आठवतात. sayliarjunला म्हणते, त्याने तर माझ्या गाठोड्यात माझ्या नकळत मधुभाऊंच्या नकळत भलताच फोटो ठेवला आणि आता तर असं कळतंय प्रतिमा आत्या, रविराज काका यांच्या अपघातामागे महिपत शिकरेचाच हात आहे. मला तर काहीच कळत नाही, हे सगळं काही त्याने कशासाठी आणि का केलं असावं. sayliarjun विचार करू लागतात. sayliarjunला म्हणते, या सगळ्याचा विचार करून ना आता माझं डोकं भनभनायला लागलं आहे. तर अर्जुन म्हणतो, अरे बापरे, या सगळ्यावर एकच उपाय, हेड मसाज. असं म्हणत अर्जुन सायलीकडे पाहतो. तर आता सायलीची ती स्माईल पाहून अर्जुन म्हणतो, खरंच ही स्माईल, जी स्माईल मला रोज हवी आहे. बायको, मी तुला एक सांगू का, ही स्माईल तुझ्या चेहऱ्यावर अशीच कायम राहू देत. हो, आणि महत्वाचं म्हणजे त्या महिपत शिकरेचा विचार करायचा नाही, कारण आता महिपत शिकरे आपलं फ्युचर कंट्रोल करू शकत नाही, कारण आता आपण त्याची लाईफ कंट्रोल करणार आहोत. असं म्हणत अर्जुन सायलीला म्हणतो, काही काळजी करायची नाही, आता सगळं काही ठीक होणार आहे, कारण अगोदरच महिपत शिकरेने प्रतिमा आत्या आणि सिनियर यांना खूप भोगायला लावलं आहे. आता त्या दोघांचे ते अपघाताचे क्षण डोळ्यासमोर येताच आणि प्रतिमा आत्यांची अवस्था डोळ्यासमोर येताच sayliarjun या दोघांनाही खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता साक्षीला भेटण्यासाठी सचिन पुन्हा एकदा आलेला असतो. आता सचिनला पाहताच साक्षीला एवढा आनंद होतो की आता ती सचिनला बिलगते. सचिन तिला घट्ट मिठीत घेतो आणि म्हणू लागतो, मला वाटलं होतं की तू माझ्यावर चिडली असशील. साक्षी म्हणते की हो, खरंच मी चिडले होते तुझ्यावर. अरे सचिन, कुठे गेला होतास आणि मला न सांगता? सचिन, तुला कळतंय का रे? अरे तू जर माझ्या आसपास नसशील तर ते मी नाही सहन करू शकत. सचिन, अरे मी तुला किती फोन करण्याचा प्रयत्न केला, किती मेसेज केलेत, परंतु नाही, तू मला काहीच रिप्लाय देत नव्हतास. काय झालं? कुठलं इतकं महत्त्वाचं काम होतं आणि कुठे निघून गेला होतास? आणि कामासाठी काही चंद्रावर निघून गेला होतास का की तुला माझी आठवणच आली नाही? आणि तू अशा ठिकाणी गेला होतास की तिथे तुला नेटवर्कच नव्हतं. सचिन बोल ना. सचिन म्हणतो, शांत हो, अगं तुझीच मला तर आठवण येत होती आणि म्हणूनच मी माझं काम अर्धवट सोडून तुला भेटण्यासाठी इथे आलोय सॅम. अगं खरंच तुला सरप्राईज देण्यासाठी मी इथे आलो आहे सॅम. अगं तुझा सचिन तुझ्या समोर उभा आहे. आता साक्षी सचिनला म्हणू लागते, सचिन तुला माहीत नाहीये, तू इथे नसताना माझी काय अवस्था झाली होती आणि तुला त्याची कल्पनाही नाहीये. सचिन, अरे तू देवळातून निघून गेलास तर त्यानंतर तू मला काही फोनच केला नाहीयेस ना कसला मेसेज केलास, आणि मी तुला फोन करण्याचा प्रयत्न करते, मेसेज करण्याचा प्रयत्न करते, परंतु तू माझ्याशी काही बोलण्याचा प्रयत्नच केला नाहीयेस. सचिन, अरे कुठे होता सांग ना. सचिन म्हणतो, सॅम अगं कामासाठी दिल्लीला गेलो होतो. आता सचिनच्या ह्या बोलण्यावर साक्षी म्हणू लागते, हो का, दोन रात्री? आता मात्र सचिन थोडा घाबरतो आणि म्हणू लागतो, सॅम अगं तू विसरली आहेस का, माझी कंपनी यू एसची आहे, म्हणजे त्यांच्याच टायमिंगनुसार असणार ना. सॅम अगं असा विचार नको करूस, आणि मी तुला म्हणालो होतो ना की टेक्निकल प्रॉब्लेम आला आहे आणि म्हणूनच मला इमर्जन्सी जावं लागतंय आणि त्या टेक्निकल प्रॉब्लेममुळेच मला तिथे जावं लागलं आणि मला दोन दिवस तुझ्याशी बोलताही आलं नाही, असं म्हणत आता सचिनने साक्षीला मनवण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी अर्जुन सायलीला म्हणतो, बायको तू थांब, मी तुझ्यासाठी तेल घेऊन येतो. आता अर्जुन जाणार, सायली म्हणते अहो थांबा. अर्जुन म्हणतो काय झालं? तर सायली अर्जुनला म्हणते, अहो बघा ना, आपण त्या महिपत शिकरेला या सगळ्यात अडकवण्यासाठी आपण त्याला त्या अपघाताच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी एक एक धक्के तर देतच आहोत. आता अर्जुन आणि सायलीने आत्तापर्यंत महिपत शिकरेला दिलेले धक्के त्या दोघांनाही आठवतात. कशा प्रकारे त्यांनी महिपत शिकरीची उचलबांगडी केलेली असते हे सर्व क्षण त्यांच्या डोळ्यासमोर असतात. महिपत शिकरेच्या दारासमोर मशाल टाकत त्यावर बावीस वर्षापूर्वीचा अपघात, तर त्यानंतर जंगलात बाबूचा फोटो लावत महिपत शिकरेच्या पायाखालची जमीनच सरकवलेली असते. तर सायली अर्जुनला पुढे म्हणू लागते, महिपत शिकरेला जर पुढचा हादरा द्यायचा असेल तर त्याला तीच व्यक्ती समोर दिसणं खूप मोठी गोष्ट ठरेल. म्हणजे समजा ज्या ठिकाणी प्रतिमा आत्यांचा अपघात झाला त्याच ठिकाणी जर आता त्याला तीच व्यक्ती दिसली, म्हणजे ज्या व्यक्तीला त्याने त्रास दिला आहे, जिला एवढ्या सगळ्या काही घटनांमधून जावं लागलं, जिला हे सगळं काही भोगावं लागलं, ती व्यक्ती जर त्याला तिथे समोर दिसली तर तो मात्र पूर्णपणे हादरून जाईल. आता अर्जुन विचार करतो, त्यावेळी अर्जुनला आठवतं की आपण महिपत शिकरेच्या खिशात कशा प्रकारे ती चिठ्ठी टाकली होती आणि ती चिठ्ठी वाचल्यानंतर महिपत शिकरेची झालेली अवस्था. ज्यावेळी ती चिठ्ठी महिपत शिकरेला मिळते त्यावेळी महिपत शिकरेने ती चिठ्ठी वाचलेली असते. त्यावर लिहिलेलं असतं की बावीस वर्षापूर्वीचा अपघात आठवतोय का? मला व्यवस्थित आठवतोय. आता हे सगळं काही अर्जुनला आठवल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, म्हणजे प्रतिमा आत्या? सायली म्हणते की हो, आपल्याला प्रतिमा आत्यांना तिथे घेऊन जावंच लागेल. म्हणजे बघा ना, ज्यावेळी रविराज काका आणि प्रतिमा आत्या यांचा अपघात त्या जंगलाच्या ठिकाणी झाला त्यावेळी रविराज काकांना काही कालावधीसाठी काहीच आठवत नव्हतं. खरं तर ते बेशुद्ध होते, परंतु ज्यावेळी ते शुद्धीवर आले त्यावेळी त्यांना ना प्रतिमा आत्या दिसल्या ना तन्वी म्हणजेच प्रिया दिसली.
पण आपल्याला नंतर असं कळालं, तन्वी म्हणजेच प्रियाला मधुभाऊ आश्रमात घेऊन गेलेत, पण प्रतिमा आत्यांचं काय झालं हे मात्र कोणाला काहीच माहीत नाही. खरं तर याबद्दल प्रतिमा आत्यांनाही काहीच आठवत नाही. पण हे सगळं काही महिपत शिकरेंना तर माहीतच असेल ना? म्हणजे या सगळ्याच्या मागे जर महिपत शिकरे असेल तर त्याला सगळं काही माहीत असेल आणि जर अपघाताच्या ठिकाणी आपण प्रतिमा आत्यांना घेऊन गेलो तर हा महिपत शिकरेसाठी सगळ्यात मोठा घाव ठरेल. आणि मला तरी असं वाटते की हा त्याच्यासाठी शेवटचा घाव असेल आणि या सगळ्यातून आपल्याला सत्य कळेल. आणि या सगळ्यात जर आपण प्रतिमा आत्यांना तिथे घेऊन गेलो तर कदाचित प्रतिमा आत्यांनाही त्यांची स्मृती परत येण्यासाठी मदत होईल. आपण जर प्रतिमा आत्यांना त्या ठिकाणी घेऊन गेलो तर कदाचित प्रतिमा आत्यांची स्मृती परत येईल आणि हे त्यांच्यासाठी आपले असणारे कदाचित शेवटचे प्रयत्नही असू शकतात. आता सायलीने सांगितलेल्या प्लॅनचा सायली आणि अर्जुन दोघंही विचार करू लागतात. तर इकडे साक्षी सचिनला म्हणू लागते, सचिन तुला कळतंय का तू काय बोलतोयस? मला काहीच कळत नाहीये, कारण मला नाही कळत तुझ्या या कामाचे तास, तुझ्या यू एसच्या कंपनीची वेळ नाही कळत. पण सचिन मला एवढंच कळतंय की तू माझ्या सोबत हवायस. अरे तुला कळतंय का तू मला सोडून गेलास त्यानंतर माझी काय अवस्था झाली होती? अरे मी कालपासून काहीच खाल्लं नाहीये, फक्त आणि फक्त तुझा विचार करते आणि या सगळ्यामुळे माझं डोकं भनभनायला लागलं आहे. अरे आज सकाळपासूनही मी काहीच खाल्लं नाहीये, माझ्या पोटात अन्नाचा कणही नाहीये. मला सतत तुझा विचार येत होता, सतत तुला फोन करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तू मात्र माझ्याशी काहीच बोलत नव्हतास. आता सचिन साक्षीचे लाड करत म्हणू लागतो, अरे बापरे माझी बेबी, अरे अशी कशी असू शकते? मला वाटलं होतं माझी ही बेबी, माझी ही सॅम खूप स्ट्रॉंग असेल, परंतु नाही ना बेबी, तू तर खूप वीक आहेस. आता साक्षी रागाने सचिनकडे पाहते आणि म्हणू लागते, सचिन मी वीक नाहीये, तू मला वीक केलंयस. असं म्हणत साक्षी सचिनवर खूप चिडलेली असते. साक्षी सचिनचा गळा धरते आणि म्हणू लागते, नाही आता मी तुला खरंच सांगतेय, जर पुन्हा तू असं काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर खरंच मी तुझा जीव घेईन ना, प्लीज माझ्यापासून दूर निघून नाही जायचं. सचिन म्हणतो, बेबी अगं मी तुझ्यापासून कुठेच दूर जाणार नाही आणि हो माझा जीव घ्यायचा विचारही करू नकोस आणि माझा जीव घेण्यासाठी तसंही तुला गळा दाबायची गरजच नाहीये, कारण तुला जर माझा जीव घ्यायचा असेल ना तर तू फक्त अशी माझ्याकडे पाहत राहा. अगं तुझ्या अशा बघण्याने माझा आपोआपच जीव जातो. आता सचिनने साक्षीच्या चेहऱ्यावर स्माईल आणलेलं असतं. सचिनच्या या बोलण्याने साक्षी खूप खुश होते आणि सचिनच्या मिठीत पुन्हा एकदा बिलगते. सचिन साक्षीला मिठीत घेतो, परंतु त्याच वेळी आता सचिनचा फोन वाजतो. सचिन पाहतो तर अस्मिता दीक्षित हे नाव दिसतं. आता मात्र अस्मिताचा फोन पाहून सचिनला चांगलाच घाम फुटलेला असतो. त्याला काय करावं काहीच सुचत नसतं. साक्षी सचिनकडे पाहत असते. आता साक्षीला काही कळण्या अगोदरच सचिन अस्मिताचा फोन कट करतो आणि म्हणू लागतो, नाही आता मी कोणाचेही फोन रिसीव्ह नाही करणार, आता मी फोनला हातही लावणार नाही, कारण आज मी फक्त पूर्ण दिवस माझ्या सॅम सोबतच घालवणार आहे असं म्हणत आता सचिन साक्षीचा हात पकडतो, तिला सोफ्यावर बसवतो आणि म्हणू लागतो, सॅम काळजी करू नकोस, हा तुझा सचिन आज पूर्ण दिवसभर फक्त तुला पाहतच बसणार आहे. आजचा पूर्ण दिवस मी फक्त माझ्या सॅमसाठीच देणार आहे असं म्हणत तिला जवळ घेतो आणि त्यानंतर मोबाईलकडे पाहू लागतो. तर इकडे सुभेदारांच्या घरी sayliarjun घाईघाईने नाश्ता करण्यासाठी येतात. sayliarjunला म्हणते, तुम्ही नाश्ता करण्यासाठी बसा, मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येते. आता सायली नाश्ता घेऊन यायला जाते तर त्याचवेळी विमलताई सायलीला म्हणतात, सायलीताई अहो तुम्हालाही बाहेर जायचं आहे ना, मग तुम्हीही बसा, मीच तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येते असं म्हणत विमल आता त्या दोघांनाही नाश्ता घेऊन येते. अर्जुन सायलीला म्हणतो, ज्यावेळी तू काल प्रतिमा आत्यांबद्दलचं बोललीस त्यावेळी मला धक्काच बसला होता, परंतु विचार केल्यानंतर हा प्लॅन अगदी परफेक्ट वाटत आहे. सायली म्हणते, हो ना, मग आता आपण रविराज काकांशी बोलूयात का? अर्जुन म्हणतो, नाही नको, कारण जोपर्यंत आपला प्लॅन परफेक्ट तयार होत नाही तोपर्यंत आपण सिनियरशी नाही बोलायचं. आता हे सगळं काही प्रिया ऐकत असते, प्रिया हॉलमध्येच असते. आता sayliarjun हे सगळं काही हळू आवाजात बोलत असतात, परंतु sayliarjun बाहेर निघाले आहेत हे मात्र प्रियाला कळालेलं असतं. प्रिया मनाशीच म्हणते, आजही हे दोघे बाहेर निघाले आहेत म्हणजे यांचं नक्कीच काहीतरी प्लॅन चालू आहे. मग मला जी शंका आली आहे ती खरी तर नसेल ना? नाही, या सगळ्याचा मला शोध घ्यावाच लागेल, कारण आजकाल या दोघांचंही बाहेर जाणं वाढतच चाललं आहे. म्हणजे या सगळ्यामागे या दोघांचा काही वेगळा डाव तर नसेल ना? आत्ताही इतके हळूहळू बोलतायत म्हणजे नक्कीच काहीतरी प्लॅनिंग करत असणार असं म्हणत प्रिया आता sayliarjun या दोघांचंही नक्की काय चाललं आहे याचा विचार करू लागते. तर इकडे अस्मिता आता नाश्ता करण्यासाठी बाहेर येते. अस्मिता sayliarjunला गुड मॉर्निंग म्हणते आणि त्यानंतर विमलला म्हणू लागते, विमल अगं मम्मा कुठे आहे? माझं गर्भसंस्काराचं पुस्तक तिच्याचकडे राहिलं आहे, मला ते पाहिजे आहे. मम्मा अगं खाली ये ना असं म्हणत आता अस्मिता कल्पनाताईंना आवाज देऊ लागते. तर विमल आता अस्मिताला शांत करत म्हणते, अस्मिताताई अहो वहिनी घरी नाहीयेत. तर अस्मिता म्हणते, म्हणजे मम्मा कुठे गेली एवढ्या सकाळीच? तर विमल म्हणू लागते, वहिनी महत्वाच्या कामासाठी सकाळी पुण्याला निघून गेले आहेत. अस्मिता म्हणते, पुण्याला? सायली म्हणते की हो. तर अस्मिता म्हणू लागते, पण असं अचानक का गेली आहे? सायली म्हणते, काही काळजी करू नका, आपल्या महिला आश्रमामध्ये काहीतरी मोठा कार्यक्रम आहे आणि आज बक्षीस वितरणही होणार आहे आणि ते सगळं काही कार्यक्रम आपल्या आईंच्या हस्तेच होणार आहे. आज बक्षीस वितरण आपल्या आईंच्या हस्ते होणार आहे आणि म्हणूनच आईंना आज तिथे अर्जंट जावं लागलं आहे. अस्मिता म्हणते, म्हणजे मम्मा पुण्याला गेली आहे, घरीही कोणी नाहीये, आई बाबा ते सुद्धा नागपूरला लग्नासाठी गेले आहेत आणि सचिनचा दिल्लीचा मुक्काम काही संपत नाही आणि इथे घरी तुम्हीही कोणी नाही आहात. अर्जुन तू ऑफिसला जाणार, सायली तूही हल्ली घरी नसतीस, तूही सतत ऑफिसला जातेस, मी मात्र एकटीच घरी असते, किती बोर होते मी. म्हणजे आज एवढ्या मोठ्या घरात मी आणि विमल दोघंच असणार का?
मला तर काहीच कळत नाही असं म्हणत अस्मिता खूप रागवलेली असते. सायली म्हणू लागते, अस्मिता ताई अहो मलाही काही कामं आहेत म्हणून जावं लागतं, परंतु काळजी करू नका, मी येईन ना लवकर. अस्मिता म्हणते, कधीपासून पाणीपुरी खाण्याची इच्छा झाली आहे, पण मी आणि विमल दोघंच कुठे जाणार आहोत असं म्हणत अस्मिता निराश होते. सायली म्हणते, अस्मिता ताई अहो मी लवकर येण्याचा प्रयत्न करेन ना. अस्मिता म्हणते, नाही नको, तुझी महत्वाची कामं आहेत ना, मग ती तू करून घे. सायली म्हणते, अस्मिता ताई नका काळजी करू, मी येईन ना लवकर, मग आपण जाऊ ना. अस्मिता म्हणते, नाही नको नको म्हणाले ना मी तुला एकदा. तर त्यानंतर अर्जुन म्हणू लागतो, अस्मिता ताई अगं सायली माझ्या एका फ्रॉड केसमध्ये मला मदत करते आणि म्हणूनच तिला माझ्यासोबत ऑफिसला यावं लागतं. तर आता सायली अर्जुनला म्हणू लागते, अहो मी आजचा एक दिवस तुमच्यासोबत नाही आली तर चालेल का? तर अस्मिता म्हणते, तू जा, माझ्यामुळे कुणाची कामं नको थांबायला, कारण मी एकटीच अशी रिकामी आहे, बाकी सर्वजण बिझी आहात. आता अस्मिताचं हे बोलणं आणि तिच्या अशा या अवस्थेमध्ये तिला निराश करणं सायलीलाही पटत नसतं. सायली म्हणू लागते, अस्मिता ताई मी थांबते. अस्मिता म्हणते, एकदा म्हणाले ना की तू तुझ्या कामासाठी निघून जा आणि काळजी करू नकोस, मी राहीन एकटी, आणि हो तू जर आता नाही ना गेलीस तर मी तुझ्यावर रागवेन. अर्जुन म्हणतो, रागवू नकोस, काळजी करू नकोस, आम्ही येतो असं म्हणत सायली अर्जुन तिथून निघून जातात. आता त्या दोघांचं असं निघून जाणं प्रियाला मात्र खूप राग आलेला असतो. प्रिया मनाशीच म्हणू लागते, काही नाहीये कुठली फ्रॉड केस वगैरे, ही दोघं मिळूनच काहीतरी फ्रॉड करत असणार, नक्कीच काहीतरी यांचा प्लॅन चालू आहे आणि म्हणूनच दोघं एकत्र घराबाहेर पडतात, परंतु ही कुठे जातात काहीच कळत नाही आणि यांचा नक्की काय प्लॅन चालू आहे, यांच्या डोक्यात नक्की काय शिजत आहे हे जर शोधून काढायचं असेल तर यांचा पाठलाग करावाच लागेल. यांच्या मागोमाग मलाही गाडी घेऊन जावं लागेल, म्हणजे मलाही कळेल की यांचा नक्की कुठला प्लॅन चालू आहे आणि कुठला फ्रॉड चालू आहे असं म्हणत प्रिया आता sayliarjunच्या मागावर जायचं ठरवते. तर दुसरीकडे sayliarjun निघालेले असतात. तर अर्जुन सायलीला म्हणतो, अगं सिनियरचा फोन आला होता, सिनियर म्हणत होता की त्याची पुण्याला एक महत्त्वाची मीटिंग होती, परंतु आपण तिथे जाणार आहोत हे ज्यावेळी सिनियरला कळालं त्यावेळी सिनियरने त्याची मीटिंग कॅन्सल केली. सिनियर मला म्हणाला की जोपर्यंत आपण जे काही ठरवलं आहे ते पूर्ण होत नाही तोपर्यंत मी दुसरं कुठलंही काम हाती घेणार नाही. आता अर्जुन सायलीला सगळं काही सांगत असतो, परंतु सायली मात्र हरवून गेलेली असते. अर्जुन म्हणतो, काय, कुठे कुठे हरवली आहेस तू? मी तुझ्याशी एवढं बोलतोय आणि तुझा मात्र लक्षच नाहीये. सायली म्हणते, नाही हो, अस्मिताताईंचा विचार डोक्यातून जातच नाहीये. अहो बघा ना, अस्मिताताईंचा चेहरा आपण ज्यावेळी बाहेर पडलो त्यावेळी किती पडला होता. सायलीला अस्मिताची खूप काळजी वाटत असते. सायली म्हणू लागते, या महिपतच्या या कारस्थानांमुळे मी हल्ली खरी नसतेच आणि या सगळ्यामुळे आज अस्मिताताईंना एकटं वाटतंय, परंतु माझ्या लक्षातच आलं नाही की या सगळ्यामुळे अस्मिताताईंनाही त्रास होऊ शकतो, त्यांनाही एकटेपणा वाटू शकतो. तर आता अर्जुन सायलीला म्हणतो, अस्मिताताईचे मूड कसे बदलतात हे नवीन नाहीये, ती प्रेग्नेंट होण्या अगोदरही ती अशीच वागायची, मग तू एवढा विचार का करतेस? सायली म्हणते, कसंही असलं तरी सुद्धा आज त्या प्रेग्नेंट आहेत आणि अशा अवस्थेमध्ये त्यांचे मूड सांभाळणं हे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे.
खरं तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा कायम टिकून राहायला हवा. एक क्षणासाठीही त्या अशा नर्वस व्हायला नको आहेत आणि ते मी नाही पाहू शकत. अर्जुन म्हणतो, पण आता आपण काहीच करू शकत नाही, कारण अस्मिताईचे मूड सांभाळण्यासाठी आपण दिवसभर नाही घरी राहू शकत. सायली म्हणते, हो, पण आपल्याला त्यांना वेळ द्यावाच लागेल ना. इथे सचिन भाऊजीही घरी नाही आहेत आणि मग आपणही घरी नसलो तर त्यांना एकटेपणा जाणवणारच ना, आणि ते मला नाही सहन होणार. अर्जुन म्हणतो, पण आपण हाती काम घेतले ते तर पूर्ण व्हायलाच पाहिजे ना, कारण आता महिपत शिकरेला आपण घाबरवत आहोत आणि हे जर काम आपण अचानक मध्ये बंद केलं तर तो पुन्हा एकदा निर्धास्त होईल, पुन्हा एकदा बिनधास्त होईल. त्यामुळे नाही, आता आपण ज्या कामावर फोकस करत आहोत ते काम पूर्ण करावंच लागेल. सायली म्हणते की हो, ते आपण करणारच आहोत, परंतु मला अस्मिताईंची खरंच खूप काळजी वाटत आहे. सायलीला अस्मिताची काळजी वाटत असते आणि ती सतत अस्मिताचा विचार करत असते. तर अर्जुन म्हणू लागतो, अगं तू एवढा विचार का करतेस? सायली म्हणते, मी जास्त विचार करते. अर्जुन म्हणतो, हो, तूच विचार करतेस. सायली म्हणते, बरं, हे मात्र बरं आहे तुमचं, म्हणजे तुमच्या बहिणीचा मी विचार करतेय, मला त्यांची काळजी वाटते, तुम्हाला मात्र त्यांची काळजीच वाटत नाहीये आणि मी जर त्यांची काळजी घ्यायला गेली तर ते तुम्हाला खटकते, काय म्हणायचं याला? असं म्हणत सायली अर्जुनवर चांगली चिडलेली असती. अर्जुन सायलीला म्हणतो, नाही म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं. असं म्हणत आता अर्जुन सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करतो. आता अर्जुन सायलीला म्हणतो, बायको गं माझं ऐकून तरी घे. सायली म्हणते, मला तर तुमचं काही ऐकूनच घ्यायचं नाहीये, म्हणजे तुमचं कसं आहे ना, स्वतः तर बहिणीची काळजी घ्यायचीच नाही आणि मी काळजी घेते तर मलाच ओरडायचं. अर्जुन म्हणतो, नाही मला तसं म्हणायचं नाहीये, तू प्लीज माझं ऐकून तरी घे. सायली म्हणते, नाही मला तर तुमचं काहीच ऐकायचं नाही, तुम्हाला काही फरकच पडत नाही, तुम्ही तर नेहमी त्यांना टोमणेच मारत असता ना, म्हणजे आज त्यांना एकटेपणा जाणवतोय पण तुम्हाला मात्र काहीच फरक पडत नाहीये. असं म्हणत सायली अर्जुनवर चिडलेली असते. आता अर्जुन सायलीला म्हणतो, चुप, एकदम चुप, एक शब्दही बोलायचा नाही, आता मी जे सांगतोय ना ते ऐकायचं. तुला अस्मिताईसाठी काही करायचं आहे ना मग कर. आता मला सांग तुला अस्मिताईसाठी काय करायचं आहे? सायली म्हणते, आज आपण लवकर येऊयात आणि त्यानंतर खूप गप्पा गोष्टी मज्जा मस्ती करूयात, आणि हो अस्मिताईंना पाणीपुरी हवी आहे ना, ती मी घरीच बनवते. तुम्ही एक काम करा बरं, चैतन्य भाऊजी, रविराज काका, प्रतिमा आत्या सगळ्यांनाच इथे बोलावून घ्या, म्हणजे कसं होईल आपण सगळ्यांनी मिळून एकत्र पाणीपुरीचा आस्वादही घेऊ शकतो आणि अस्मिताईंच्या चेहऱ्यावरचा आनंदही पाहू शकतो. अर्जुन म्हणतो, म्हणजे तुला सरप्राईज पार्टी प्लॅन करायची आहे का? तर सायली म्हणते की असंच समजा, तुम्हाला जसं वाटतंय तसं समजा. तर अर्जुन म्हणतो, मग अजून काही डोक्यात प्लॅन आहेत? आता सायली अर्जुनला सगळं काही प्लॅन सांगू लागते आणि म्हणू लागते, आपण सचिन भाऊजींनाही बोलूयात, म्हणजे अस्मिताताईंच्या चेहऱ्यावरचा आनंद अजून पाहायला मिळेल. असं म्हणत अस्मिताचा आनंद परत आणण्यासाठी सायली प्लॅन करत असते आणि ते प्लॅन अर्जुनला सांगत असते. आता ते प्लॅन अर्जुनलाही खूप आवडलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं sayliarjun नक्की कुठे जात आहेत आणि म्हणूनच त्यांचा पाठलाग करण्यासाठी प्रिया धावत पळत तिच्या रूममध्ये गाडीची चावी नेण्यासाठी आलेली असते. प्रिया म्हणू लागते, गाडीची चावी मी नक्की कुठे ठेवली आहे? असं म्हणत प्रिया गाडीची चावी शोधू लागते. आता प्रियाला ज्यावेळी तिच्या गाडीची चावी मिळते त्यावेळी ती आपली पर्स घेते आणि धावत पळत निघालेली असते. परंतु ज्यावेळी ती मागे वळते त्याचवेळी तिथे अश्विन आपली कॉफी घेऊन आलेला असतो. आता प्रियाचा त्याला धक्का लागतो आणि दोघांचाही एकमेकांना धक्का लागताच अश्विनचा हाती असणारा कॉफीचा मग खाली पडतो आणि फुटून जातो. आता मात्र प्रिया अश्विनवर खूप चिडलेली असते. प्रिया अश्विनला म्हणू लागते, अश्विन काय हे, तुला बघून चालता येत नाही का? तर आता अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी अगं मी तर नीटच येत होतो, पण तूच अशी मागे वळलीस आणि तुझाच धक्का लागला. प्रिया म्हणते, वा, म्हणजे आता तू मलाच बोलणार आहेस का? प्रत्येक गोष्टीमध्ये तू माझी चूक काढणार आहेस का? अश्विन म्हणतो, अगं तन्वी असं नाहीये. परंतु प्रिया काही ऐकून न घेता घाईघाईने निघालेली असते. अश्विन म्हणतो, थांब. आता प्रिया अश्विनला म्हणते, काय झालंय, का थांबवतोयस तू? अश्विन म्हणतो, एवढ्या घाईघाईने तू कुठे निघाली आहेस? तर प्रिया म्हणते, हे मी तुला का सांगू? अश्विन म्हणतो, कारण मी तुझा नवरा आहे, हे विसरली आहेस का तन्वी? आजकाल तू कशी वागतेस तुझं तुला तरी कळते का? अगं का वागतेस तू अशी? तर आता प्रिया म्हणू लागते, अश्विन तुझ्या या फालतू गोष्टींच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मला वेळ नाहीये. आता अश्विन प्रियावर चिडतो आणि म्हणू लागतो, तुला तर सगळंच फालतू वाटतं ग, मी तुला काही विचारलं की ते तुझ्यासाठी फालतूच असतं. आणि आता मी ही कॉफी बनवली तीही तुला फालतूच वाटत असेल, परंतु ही कॉफी मी स्वतःच्या हाताने बनवली होती. तू बनवतेस का माझ्यासाठी कधी कॉफी? कधी म्हणतेस का अश्विन तुला काय हवंय, नवऱ्याला काय हवंय नकोय हेही तुला पाहायला वेळ नसतो. तू माझ्यासाठी कॉफीही बनवत नाहीस आणि ना सधी किचनमध्ये जात, कारण किचनमध्ये जाणं हे सुद्धा तुझ्यासाठी फालतूच असतं ना. असं म्हणत आता अश्विन खूप चिडलेला असतो. आता प्रिया नाटक करत म्हणते, अश्विन आता या कॉफीवरून आपण भांडणार आहोत का? आपण आल्यानंतर बोलू ना, प्लीज अश्विन मला आता निघायचं आहे. अश्विन म्हणतो, कुठे निघालेस ते तरी सांगशील का? परंतु प्रिया आता काही न सांगता अश्विनला म्हणते, ते मी तुला नंतर सांगेन, परंतु ही कॉफी सांडली आहे ना, मी विमलला सांगते पुसून घ्यायला. असं म्हणत प्रिया ही आता sayliarjunचा पाठलाग करण्यासाठी अश्विनचं काही न ऐकून घेता धावत पळत घराबाहेर आलेली असते. परंतु ज्यावेळी आता प्रिया घराबाहेर येते तोपर्यंत sayliarjun तिथून निघून गेलेले असतात. प्रिया पाहते तर अर्जुनची गाडीही कुठे नसते आणि त्यामुळे प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया मनाशीच म्हणते, आता एवढा प्लॅन केला होता की यांच्या मागावर जाऊन सगळ्या काही सत्याचा शोध घ्यावा, परंतु नाही, हा अश्विन मांजरासारखा आलाच आडवा आणि शेवटी sayliarjun माझ्या हातातून निसटलेच. असं म्हणत प्रियाची खूप चिडचिड होत असते. प्रिया म्हणू लागते, आता या दोघांना कुठे शोधू? तर इकडे sayliarjun रविराज सरांच्या घरी पोहोचलेले असतात. अर्जुन म्हणू लागतो, सिनियर आपल्या या सगळ्यामध्ये आपल्या पोलीस डिपार्टमेंटची मदत घ्यावीच लागेल, कारण महिपत शिकरेला रंगेहात पकडायचं असेल तर या सगळ्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट खूप महत्त्वाचं आहे. आता रविराज सर म्हणू लागतात, तू म्हणतोयस त्या प्लॅनप्रमाणे जर आपल्याला महिपत शिकरेला पकडायचं असेल तर त्यासाठी त्याला बेसावध ठेवावं लागेल, म्हणजे त्याला या कुठल्याही गोष्टीची कल्पनाही यायला नको, तरच आपण त्याला रंगेहात अरेस्ट करू शकतो. अर्जुन म्हणतो की हो, अगदी खरं आहे.
तर आता रविराज सर म्हणू लागतात, चल मग तू इन्स्पेक्टर सावंत यांच्याशी बोलून घे, मग आपण पुढचं ठरवू. सायली म्हणते चला तर मग मी येते, मला अस्मिता ताईंसाठी खूप काही करायचं आहे आणि म्हणूनच मी घरी निघते. तर त्याचवेळी प्रतिमा आत्या येतात आणि म्हणू लागतात, हो ना अगं कल्पना सुद्धा पुण्याला गेली आहे ना? तर सायली म्हणते की हो, आणि म्हणूनच अस्मिता ताईंना एकटं वाटत आहे. परंतु प्रतिमा आत्या तुम्ही आणि रविराज काका संध्याकाळी याल का? रविराज सर म्हणतात का ग असं अचानक काय? तर सायली म्हणते की हो, खूप महत्त्वाचं आहे, सरप्राईज आहे. अर्जुन म्हणतो की हो, माझ्या बायकोला अस्मिताईसाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करायचा आहे आणि म्हणूनच ती तुम्हा दोघांनाही बोलवत आहे. सायली म्हणते की हो, प्रत्येक वेळी आपण नेहमीच घराबाहेर पडतो आणि त्यामुळे अस्मिताई एकट्याच असतात घरी आणि या सगळ्यामुळे अस्मिताईंना एकटेपणा जाणवतो आणि म्हणूनच ठरवलं की आज त्यांच्यासाठी छोटीशी पार्टी ठेवावी, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पुन्हा एकदा पाहायला मिळेल. प्रतिमा त्या म्हणू लागतात, हो मी तुला येते ना मदत करण्यासाठी. सायली म्हणते नाही नको, तुम्ही दोघंही उशिराच या, म्हणजे तुम्हा दोघांनाही अचानक पाहिल्यावर तिचा आनंद अजून द्विगुणित होईल ना. प्रतिमा त्या म्हणतात बरं ठीक आहे. सायली म्हणते चला मी येते. आता सायली एवढं सगळं करत आहे हे पाहून रविराज सर, प्रतिमा आत्या यांना खूप बरं वाटत असतं. सायली आता घाईघाईने जात असते आणि अर्जुनला म्हणते तुम्ही चैतन्य भाऊजींना फोन केलात का? अर्जुन म्हणतो नाही, करणारच होतो. सायली म्हणते काही गरज नाही, मी करेनच, असं म्हणत सायली निघून जाते. तर दुसरीकडे अर्जुन आणि रविराज सर इन्स्पेक्टर सावंत यांना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता अर्जुन सर्व प्लॅन त्यांना समजावून सांगतो आणि म्हणू लागतो, इन्स्पेक्टर सावंत तुम्हाला प्लॅन तर कळालाच असेल. इन्स्पेक्टर सावंत म्हणतात की हो, तुम्हाला जर शंका असेल तर आपण त्याची खात्री नक्कीच करू. तर अर्जुन म्हणतो शंका नाही, खात्री आहे की हे सगळं काही त्यांनीच केलं आहे. तर इन्स्पेक्टर सावंत म्हणू लागतात असं जर असेल तर हे पोलीस डिपार्टमेंट तुम्हाला नक्कीच मदत करेल आणि या सगळ्यात आम्ही तुमच्या सोबतच आहोत. रविराज सर म्हणतात परंतु मला असं वाटतंय की तुम्ही सर्वप्रथम तिथे लवकर गेलात तर बरं होईल, म्हणजे काही झालं तरी महिपत शिकरेला शंका यायला नको. आता अर्जुन त्याचं पुढचं प्लॅन इन्स्पेक्टर सावंत यांना सांगू लागतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सायली रविराज सरांना म्हणू लागते, रविराज काका आपल्याला जर महिपत शिकरेच्या बुद्धीचा आणि मनाचा तोल घालवायचा असेल तर ह्या दोन व्यक्ती तिथे असणं खूप गरजेचं आहे. प्रतिमा आत्या त्या अपघाताच्या ठिकाणी असणं आणि महिपत शिकरेच्या समोर येणं खूप गरजेचं आहे. परंतु रविराज सर या गोष्टीला नकार देत म्हणतात नाही, काही झालं तरी प्रतिमाला मी त्या महिपत शिकरेच्या आसपासही येऊ देणार नाही. आता मात्र सायली अर्जुनला धक्काच बसतो. तर दुसरीकडे रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणू लागतात, प्रतिमा अगं तुला तुझा भूतकाळ आठवू नये असं मला का वाटेल ग? तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात मग आता दोनच पर्याय आहेत, एकतर खचून जायचं, या सगळ्यातून दूर व्हायचं आणि कुठलाच विचार करायचा नाही, आणि दुसरा म्हणजे या सगळ्याला सामोरं जायचं, धीटपणे या सगळ्याला सामोरं जात भूतकाळाचा उलगडा करून घ्यायचा. मग आता तुम्हीच ठरवा, तुम्ही मला साथ देणार आहात का? या सगळ्यासाठी मला तुमची परवानगी हवी आहे. आता रविराज सर प्रतिमा आत्यांना परवानगी देतील का? सायली अर्जुनचा हा प्लॅन वर्क होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकाचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.